नमस्कार, मी शेफ स्वानंद, foodlifewithswanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज माझ्याकडे घरचा फ्रेश असा अननस होता, तर म्हटलं अननसापासून तुम्हाला कुठली तरी एक छानशी रेसिपी दाखवावी. काय करायचं काय करायचं असा विचार केल्यानंतर एक सारस्वती पदार्थ मी निवडून काढला आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सारस्वत पद्धतीचं अननसाचं सासव. थोडक्यात काय, तुम्ही याला अननसाची करी म्हणू शकता किंवा अननसाची आमटी आपण म्हणू शकतो, अननसाची भाजी म्हणू शकतो. भाताबरोबर पोळीबरोबर खायला अप्रतिम लागणारा असा हा पदार्थ आहे. चला करायची सुरुवात.
अननसाचं सासव करण्यासाठी इथे मी अननस घेतलाय. अर्धवट पिक्का आहे हा, खूप एकदम पूर्ण तयार झालेला नाहीये. तर हा मी चिरून घेणार आहे आता. साफ करून आपल्याला ह्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. ह्याची जी पाव आहे ती पाव आपल्याला काढून टाकायची आहे आणि ह्याचं जे साल आहे ते पण आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि हा जो आता अननसाचा भाग आहे ह्याच्या आपण अशा फोडी करून घेणार आहोत. आपला अननस साफ करून चिरून झालाय. आता ह्यामध्ये घालण्यासाठी जे वाटण लागणार आहे ते आपण तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे पॅन घेतलाय. आपल्याला काही इन्ग्रेडियंट्स भाजून घ्यायचे आहेत त्याच्यासाठी. तर ह्या पॅनमध्ये मी घालणार एक 2 ते 3 चमचे तेल. इथे आपलं तेल हलकंसं तापलंय. आता मी इथे आपण जो पोहे खायचा आपला चमचा असतो त्या चमच्याने मोजून 1 चमचा मोहरी घेतली आणि एक अर्धा चमचा मी इथे घेतलेत मेथीचे दाणे. त्याचबरोबर इथे मी लाल मिरच्या घेतल्या. तुम्हाला जितकं तिखट आवडत असेल त्यानुसार ह्या लाल मिरच्या घ्यायच्या. त्याचबरोबर इथे मी घालणार आहे हिंग आणि हळद. आणि या सगळ्याबरोबर इथे मी घेतलाय ओला नारळ, ओलं खोबरं आहे, एक पूर्ण मोठी वाटी भरून घेतलंय, ते घालूया. आणि हे सगळं मिश्रण छान खमंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे आपण छान आता खमंग असं भाजून घेतलंय. ओलं खोबरं आपण घातलं होतं ते छान मोकळं झालंय आणि याचा रंग आता बऱ्यापैकी बदललाय. जितकं तुम्ही हे खमंग भाजाल ना तितकं ह्याला छान स्वाद येतो.
आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे थोडंसं गार करून आपण हे वाटून घेणार आहोत. ह्याचं छान बारीक असं वाटण करायचं आहे आपल्याला. मी हे वाटून घेतो. आपलं वाटण आता झालंय, तर आपण सासव करायला घेऊया. मी इथे भांडं ठेवलंय गरम करायला. त्यात मी घालणार आहे तेल, एक 2 ते 3 चमचे, जास्त नाही घालायचे. तेल आपल्याला आता जरा तापू द्यायचं आहे आणि ते तापलं की मग आपण फोडणी करणार आहोत. आपलं तेल तापलंय, आता मी त्यामध्ये घालणार आहे मोहरी, त्यानंतर घालणार आहे अर्धा चमचा हिंग, एक थोडासा चमचाभर हळद, छोटा चमचा, आणि एक चमचाभर लाल तिखट. आणि हे जे आपण अननसाचे तुकडे करून घेतले ते आपण यामध्ये घालूया. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. एकदा ढवळून घेऊ. आणि आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि ह्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे अननसाला छान वाफ आली आहे. मी झाकण काढून घेतो आणि आपण एकदा ह्याला ढवळून घेऊया. आपला अननस इथे शिजला आहे. आता हे जे आपण वाटण मगाशी करून घेतलं ते वाटण आपण ह्यामध्ये घालणार आहोत. आणि आता ह्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी, साधारण एक भांडं दीड भांडं पाणी आपण याच्यात घालणार आहोत. छान मिक्स करून घेऊया.
तुम्ही इथे बघू शकता, आता ह्याला हलकीशी उकळी आली. ह्याच्यात आपण अननस घातलाय. अननस हा थोडा आंबट असतो, तर त्याची चव बॅलन्स करण्यासाठी आपण ह्याच्यात गूळ घालणार आहोत. एक छोटी वाटी भरून मी गूळ घेतलाय, तो आपण घालूया. छान मिक्स करूया. आंबट गोड अशी चव यायला हवी ह्याला. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे मी आणि एक 5 ते 7 मिनिटं ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे एक 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. मी झाकण काढून घेतो. खूप छान सुगंध सुटला आहे आता ह्याचा. आपलं हे जे सासव आहे ते इथे तयार आहे. मी गॅस बंद करणार आहे आणि आपण हे सर्व करूया. गरमागरम भाताबरोबर खायला हे अप्रतिम लागतं. तसंच तुम्ही पोळीसोबतही खाऊ शकता.
मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं इन्स्टा पेजही आहे, फेसबुक पेजही आहे, त्यालाही फॉलो करा. त्याच्यावरही आपण अशाच नवनवीन रेसिपी शेअर करत असतो. तिथेही तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. पाहत राहा foodlifewithswanand. तोपर्यंत धन्यवाद.